धुळे शहराजवळील बाळापुर गावात 1.5 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व आमदार अनुप अग्रवाल आणि बाळापुर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या मागणीनुसार तसेच प्रलंबित कामांविषयी अनेक तक्रारी गेल्या अनेक दिवसांपासून येत होत्या. यासाठी अमित पवार आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला. या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभ संपन्न झाला आहे. या कामांमध्ये बाळापुर गाव अंतर्गत रस्ता तयार करणे, आदर्श एकतानगर येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, अमरधाम जवळील कोळी नाला फरशीपूल लोकार्पण, बोरसे नगर येथे कॉन्क्रीट रस्ता तयार करणे, आदर्श एकता नगर येथे कॉन्क्रीट रस्ता तयार करणे व बंदिस्त गटार करणे कामाचा समावेश आहे. गावात विकास काम मंजूर करून आणल्याबद्दल सुमित पवार यांचा गावकऱ्यांनी कौतुक केलं आहे.
आणि लोकार्पणचा सोहळा ठेवलेला आहे. समोर जमलेले आहे तरुण मित्रांनो, जिथपर्यंत आवाज जाईल घरात बसून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींनो, आज सुमित दादाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत आणि महायुतीचे ते खंबीर नेते आहेत. अनुप भैयांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुमचा जेव्हा महापालिकेत समावेश झाला, अनेक कामं आपल्या बाळापूरला झालेले आहेत आणि त्यातच महायुतीच्या माध्यमातून सुमित दादा यांनी आता जबाबदारी घेतलेली आहे आणि ते महायुतीचे नेते असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत. सुमित दादाला राजकीय भवितव्य फार मोठं आहे, अतिशय नम्र आणि काम करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. याच्याही शुभेच्छा आहेत आणि माझ्याही शुभेच्छा आहेत.
आणि बाळापूरचं नाव येणाऱ्या काळात भारताच्या पटलावर येणार आहे, कारण तुमच्या शिवारात एक अतिशय मोठं रेल्वे स्टेशन आहे, ते जे जंक्शन असणार आहे. बघितलं ना, काम जोरात चालू आहे. बाळापूरच्या लोकांना भारतात कुठेही जायचं असेल तर तुमच्या जवळच रेल्वे स्टेशन असणार आहे. आणि गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा पालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली, तर या शहरात आणि या जिल्ह्यात सर्वांगीण विकासाचे कामं चालू झालेली आहेत. भैयांनी आपल्याला सांगितलं.
या प्रसंगी माजी सरपंच प्रकाश मराठे, अरुण पाटील, भटू पाटील, विनायक मराठे, अशोक मराठे, अशोक भटा पाटील, यशवंत पाटील, रोहिदास पाटील, बापू दौलत पाटील, अनिल जगताप, दगडू मराठे, बंटी मंगळे, दत्तू पाटील, बाप्पू ठाकूर, अंकुश बडगुजर, देवीदास वाघ, पिंटू भांबरे, जगदीश कोळी, किरण मराठे, कैलास पवार यांसह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, तरुण आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.